जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महाराष्ट्र एसटी महामंडळाच्या बसमध्ये घाणीचे साम्राज्य. कल्याण एसटी स्टँडवर डॉक्टर BR Ambedkar फोर्सचे शहर संघटक हनुमान कांबळे आपल्या बहिणीला एसटीमध्ये बसविण्यासाठी गेले असता त्यांना एसटी बसमध्ये घाणीचे साम्राज्य दिसून आले असल्याची माहिती जनहित न्यूज महाराष्ट्राला दिली. यावेळी BR Ambedkar फोर्सचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संदेश सकपाळ, शहर संघटक संजय यादव उपस्थित होते. आपल्यासोबत आहेत हनुमान कांबळे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी हनुमान खिराजी कांबळे, डॉक्टर BR Ambedkar force या संघटनेमध्ये मी शहर संघटक आहे. मी 19/12 दिनांक 2024 रोजी कल्याण बस स्थानकावर गेलो असता त्यावेळेस मला जी विठ्ठलवाडी बस डेपोची बस आहे ती बस अत्यंत दुर्दैवी अवस्थामध्ये दिसली. दुर्दैवी अवस्थामध्ये म्हणजे त्या बसमधून प्रवाशांनी जी उलटी केलेली आहे ती उलटीचे डाग अत्यंत घाणेरड्या प्रकारे, अत्यंत आणि अत्यंत घाणेरड्या प्रकाराने त्या बसवर पसरलेले होते. त्यांच्या पोटातून निघालेले जे जेवण आहे ते तशाच प्रकारे त्या बसच्या म्हणजे साईडने, दोन्ही साईडने, खिडकीच्या विंडोच्या साईडला असं पसरलेलं होतं आणि त्याला पाहता क्षणी जनतेला उलटी येईल अशा प्रकारे ती बसची दुर्दैवी अवस्था होती. तर मला असं सांगायचं आहे एसटी महामंडळाला की अशा बसच्या अवस्थेमुळे त्या बसमध्ये प्रवास करणारे लेकरं, आया बहिणी व प्रवासी यांना रोग होण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे रोग होणारच. तर एसटी महामंडळाने त्या बसला बस डेपोच्या बाहेर काढण्याआधी, ती विठ्ठलवाडी बस डेपोची बस होती, तर ती बस बस डेपोच्या बाहेर काढण्याआधी तिला धुवून व्यवस्थित प्रकारे प्रवास करण्याआधी तिला स्वच्छ धुवून प्रवास करण्यासाठी तिला डेपो बाहेर रवाना करावी. तर आपलं हे एसटी महामंडळाची बस आहे, ही अस्वच्छ बस आहे, एवढे उलट्या केलेल्या हे सगळं आहे. तर ह्या बसच्या ह्याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
ही ॲक्च्युली त्यावेळेला बस डेपोतून सुटते, ते धुवून बस बाहेर काढली पाहिजे. आतमध्ये पण फार उलट्या केलेल्या असते, तशीच घाण असते, त्याच्यावर तशीच माती टाकलेली असते. नवीन बसतात त्यांना सुद्धा ती घाण.